नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. आज आपल्याला एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. मित्रांनो, दर 6 महिन्यांनी सरकार आपल्याला दिलासा म्हणून हा हप्ता देते, पण यंदा परिस्थिती काही वेगळीच आहे. पूर, अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा संपूर्ण हंगाम हातातून गेला. काहींची शेती वाहून गेली, काहींची पिकं सडली आणि आता दिवाळीच्या तोंडावर शेतकरी अक्षरशः हवालदिल झालाय. हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंड आणि जम्मू आणि काश्मीर या राज्यांना पूर परिस्थितीमुळे केंद्र सरकारने ॲडव्हान्स स्वरूपात पीएम किसानचा हप्ता दिला आहे. एकूण 33 लाख शेतकऱ्यांना हा दिलासा मिळाला आहे, पण महाराष्ट्राला मात्र काहीच मिळालं नाही. आपलं नुकसान त्या राज्यांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असूनही आपल्याला मदतीपासून वंचित ठेवलं गेलं आहे. आता केंद्र सरकारकडून असा दावा करण्यात आला आहे की पूर परिस्थितीतल्या राज्यांना प्राधान्य दिलं जाईल, पण तारीख, निधी, अजून काहीही अधिकृत माहिती नाही. दिवाळी अगदी 4 दिवसांवर आली आहे आणि शेतकऱ्याच्या बँक खात्यात अजूनही शून्य. प्रत्येक जण मोबाईल तपासतोय, हप्ता आला का? पण फक्त आश्वासनं मिळत आहेत. सरकारने आता देशभरात मोठी पडताळणी सुरू केली आहे. एका कुटुंबातील दोन लाभार्थी म्हणजे पती पत्नी दोघेही घेत असतील तर एकाचं नाव बंद केलं जाणार. यामुळे हजारो शेतकरी पडताळणीमध्ये अडकले आहेत. त्यातच रोज केवायसी करा नाहीतर हप्ता अडेल असे मेसेज येत आहेत. शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलाय की केवायसी किती वेळा करायची? मित्रांनो, दिवाळीपूर्वी हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे, पण 14 नोव्हेंबर नंतर सरकारकडून हप्ता वितरित केला जाऊ शकतो अशा काही संकेत मिळत आहेत. ही रक्कम मोठी नाहीये, पण हीच रक्कम म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यातली आशा आहे. आशा करूया की या दिवाळीत सरकार खरंच शेतकऱ्यांच्या घरात प्रकाश आणेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.